Hey guys, welcome to my new vlog. तर आज पहाटे मी फिरून आलो आहे आणि फिरून येऊन आता नाश्ता चालू आहे, म्हणजे पराठे केलेले ते खाल्ल्यात आता. आणि तिथून हे मी बायकोला सोडायला चाललो आहे ऑफिसला आवरून. आणि जाता जाता छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी लागते, इथं भारी वाटते, महाराजांचं दर्शन होते सकाळ सकाळी जाताना. आणि हे तसंच मी पुढं आवरून जातो आहे ऑफिसला आणि संध्याकाळी ऑफिसला आवरून येऊन मग मी जिमला जातो आहे. तर हे पेट्रोल संपलेलं, थोडं जरा पेट्रोल घालूया म्हटलं जिमला जाताना. आणि मग मी हे पेट्रोल घालून आता जिमला चाललो आहे. गोल झाली चपाती,
गोल.
असंच बनवतात ना.
होय होय.
आता काय लावायचं?
हळू उचला, हळू उचला, हळू उचला. चौरस करायचं नव्हतं पासवर्ड.
पहिली चपाती खराब झाली, त्यामुळे आता मी नवीन ट्राय करायला लागली. Let's see, बघूया. पहिला असंच करायचं ना, नंतर काय करायचं, लाटायचं,
हो. लाट ना, हां, थोडं थोडं पीठ लावतो.
याला लावून घेऊ असं. काय रे बाबा, तू गावाकडे गेलीस तर अवघड आहे मग. आली आली आली. ओ my God. तर इकडं सांग, दाखव मला. मी आज भुर्जी बनवायला लागलोय अंड्याची आणि चपाती आहे. तर मी आता तेल टाकून घेतलंय त्यामध्ये.
बोल. टाक कांदा पाहिजे.
त्यामध्ये काय टाकून घेतलं? कांदा. अगं नवीन आहे, जरा सांग की, एवढा काय विषय आहे. हे असं मस्त जरा नवीन काहीतरी ट्राय करायला लागली, कारण बायको गावी जाणार आहे, त्यामुळे मला जेवण बनवून खायला पाहिजे थोडे दिवस. त्यामुळे म्हणून मी ते आता काय करायला लागलोय, हे चालू केलंय बनवायला शिकायला. म्हणजे आता टॅमॅटो पण ऍड करून घेतलं, मस्त आता चांगलं शिजवणार आहे मी, चांगली भुर्जी बनवतो. हे सगळं मिश्रण आता यामध्ये म्हणजे कांदा, टॅमॅटो, मोहरी, कढीपत्ता हे सगळं टाकले. आता
मला बोल.
कांदा आणि टोमॅटो भाजून घेणार आणि त्यामध्ये मग नंतर मी अंड टाकून त्याची भुर्जी बनवणार. खायला या. चवीप्रमाणे त्या थोडी त्यात हळद पण टाकून घेतली मी. त्यामध्ये तिखट टाकून घेऊया, चटणी. हे मस्तपैकी जरा झणझणीत बनवणार आहे मी कोल्हापुरी स्टाईलमध्ये.
असं प्रॉपर जरा जरा मिक्स करून घेऊया. त्याचं मी असं हे बघा, असं कोथिंबीर टाकून घेतली स्टाईलनं प्रॉपर. आपला नाद कोण करत नाही. असे कसं आपण सगळं जेवण बनवतोय, त्यामुळे उपाशी राहू शकत नाही आपण कुठं जरी गेलो तरी. मध्ये मस्तपैकी अंडी टाकून घेऊया. फायनली आता भुर्जी रेडी झालेली आहे. शुभांगी, कशी झाली असेल? चांगली झाली असेल काय कशी?
छान झालं.
चांगली झाली?
वास तर खूप छान होतो.
तुझ्यासारखी तरी झाली असेल का नाही? तू करतेस अशी का नाही, बट त्यातल्या त्यात चांगली केली. ओके की हां.
कोथिंबीर टाका.
कोथिंबीर टाकते बघा, असं स्टाईलने टाकते मी कोथिंबीर. ही नवीन स्टाईल आहे माझी. तर फायनली असं हे चपाती आणि भुर्जी आजचा प्लॅन आहे, कारण संध्याकाळचं काय मी राईस खात नाही आम्ही, त्यामुळे हे भुर्जी आणि चपाती आजचा प्लॅन.